disham mukta gai

या ठिकाणी जिजाऊच्या वंधनेने अतिशय चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक नवी ऊर्जा आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे आणि ही ऊर्जा आम्हाला अशीच आयुष्यभर पुरु अशी मी या ठिकाणी जिजाऊ चरणी प्रार्थना करते आणि यानंतर या ठिकाणी जिजाऊच्या भूमिकेत असेल प्रियांशी राऊत या जिजाऊ विषयी आपले दोन शब्द व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते अधिपति अष्ट जागृत अष्ट प्रधान देित न्यायालंकार मंडित श्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीति